नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत जुन्नर नगर परिषदेची निवडणूक नगरसेवक पदाची लढवणारे बाळासाहेब सदाकाळ. प्रभाग क्रमांक आठमधून ते उभे राहिलेले आहेत आणि आपल्याला त्यांचा परिचय द्यायची काय वेगळी आवश्यकता नाही. ते शिवभक्त तर आहेच, परंतु एक दुसरी त्यांची ओळख द्यायची म्हणजे का जुन्नर तालुक्याचे जे माजी आमदार होते अतुल बेनके, त्यांचे ते अतिशय निकटवर्तीय होते आणि यावेळी त्यांना तिकीट राष्ट्रवादीकडून मिळेल असेच ते आशेवर होते, परंतु ऐनवेळी त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि ते नाराज झाले आणि इतके नाराज झाले की त्यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडलाय आणि मशालीच्या चिन्हावर या आठ नंबरच्या वार्डाची निवडणूक ते लढवत आहेत. नमस्कार,
नमस्ते संदीप भाऊ,
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
का नक्की सांगित चर्चा काय झाली अतुल बेनकेची तुमची?
नाही, काय आहे संदीप भाऊ, तुम्ही आत्ता जो माझा परिचय दिला की निकटवर्ती आहे बेनके परिवाराचा आणि निश्चितपणाने प्रभाग क्रमांक आठमधनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची उमेदवारी देऊ म्हणून बेनके कुटुंबाची पण इच्छा होती. म्हणजे माजी आमदार अतुलदादा बेनके आहेत यांची पण इच्छा होती. त्यांनी जो सर्वे केला होता त्यात कुठंतरी झुकतं माप बाळासाहेब सदाकाळच्या बाजूने जाते असं त्यांना वाटत होतं. पण काल तुम्ही माझ्या विरोधी असलेल्या उमेदवाराची बाईट घेतली, त्या बाईटमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की माझं स्वप्न, माझा अट्टहास, माझा हट्ट आणि याच्यामुळं कुठंतरी माझी उमेदवारी तिकडं गेली आणि म्हणून मला दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा लागला.
बोलले काय मग बेनके काय म्हणाले ज्यावेळी तुमचं तिकीट काटलं हे तुम्हाला समजलं त्यावेळी तुमची चर्चा काय झाली?
चर्चा आता घरगुती चर्चा आहे ती का, म्हणजे खरं तर आता ती ऑन कॅमेरा जर सांगितलं तर ज्या उमेदवाराला तिकीट भेटलं आहे त्यांच्याबद्दल थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलावं लागेल, पण माझी ती संस्कृती नाही आहे.
म्हणजे त्याचा त्या उमेदवाराचा फायदा व्हावा असं तुमची इच्छा आहे, त्यामुळे तुम्ही बोलत नाही.
नाही, फायदा नाही, पण त्यांचा तो बाल हट्ट आहे हा खरं तर मीडियासमोर मला घ्यायचा नाही, कारण ते माझे सहकारी राहिलेले आहेत, मी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. पण त्यांच्या बाईटमधने तुम्हाला जाणवलं असेल की माझा हट्ट होता, माझं स्वप्न होतं, तर त्या स्वप्नासाठी खरं तर मला उमेदवारी भेटली नाही मी असं समजेल.
ठीक आहे. बालहट्ट म्हणजे काय?
बाल हट्ट म्हणजे त्यांचा हट्ट असा होता की माझी शेवटची निवडणूक आहे आणि इथनं मलाच संधी दिली पाहिजे, मीच लढलो पाहिजे, मलाच पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे, हा त्यांनी हट्ट लावून धरला होता
बालहट्ट हा कोणापुढे धरला?
आमदार साहेबांसमोर, अतुलदादांसोबत.
मग त्यांनी बालहट्ट पुरवला.
आता तसंच म्हणावं लागेल, हट्ट पुरवला म्हणावं लागेल त्यांनी. आणि उमेदवार स्वतः बोलले ना की माझा हट्ट होता आणि त्यामुळं बेनके परिवारांनी मला दोन
तुमची दोघांमध्ये चर्चा झाली, तुम ठीक आहे, तुमचे काही वैयक्तिक विषय असेल ते समाजापुढे आणायचे नाही, परंतु काय अशी काही चर्चा झाली असेल ना, तुम्हाला असं वाटतंय का ही समाजापुढे आली पाहिजे? त्या चर्चेचा थोडक्यात संदर्भ काय देणार? बेनके आणि तुमच्या जी चर्चा झाली त्याबाबत.
नाही, चर्चा अशी नव्हती. बेनके साहेबांना असं वाटत होतं की मी त्यांच्या घरचाच सभासद आहे, मग मी जर थांब म्हटलं ते हा थांबेल, हा निवडणुकीला काही सामोरा जाणार नाही आणि मी थांबावं आणि पक्षाचं काम करावं अशी त्यांची अपेक्षा होती, बाकी वेगळं काही नाही.
मग तुम्ही काय सांगितलं त्यांना?
नाही, माझं त्यांना असं म्हणणं होतं की मी गेली बावीस तेवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करतोय, अनेक उमेदवारांचं मी स्वतः ब पक्षात एक जबाबदारी घेऊन आजपर्यंत सगळ्यांचं काम केलेलं आहे. तर मला एकदा लोकांच्या समोर उमेदवार म्हणून जाऊ द्या, मी केलेल्या कामाची लोकं मला काय पावती देतात ती पावती मला एकदा पाहू द्या, कारण जे काम खुर्चीवर बसून मला लोकांसाठी करता येईल मी त्याच्या पलीकडं काम मी आजपर्यंत केलं आहे, पण खुर्चीवर बसून जे मला काम करायचं आहे माझ्या वॉर्डसाठी, माझ्या प्रभागासाठी, तर त्या कामासाठी मला ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू द्या, ही माझी अपेक्षा होती त्यांच्याकडनं.
मग नाही जमणार.
नाही जमणार म्हणले. आता त्यांचं
मग मग एवढं तुम्हाला जर ते तुमचे निकटवर्ती आहे, तुम्ही म्हणता का घरातले सदस्य आहे तुमच्या बेनके, बरोबर आहे ना, अतुल बेनके, मग त्यांचं ऐकायला हवं होतं.
नाही, ऐकायला पाहिजे होतं आणि मी शंभर टक्के ऐकलं पण असतं, पण पक्षात काम करत असताना मग जाणीवपूर्वक एकाच कुटुंबात दोन उमेदवारी द्यायच्या, म्हणजे मग एकच कुटुंब पक्ष चालवतं असं कुठंतरी समाजापुढं येण्यापेक्षा माझं असं म्हणणं होतं की तुम्ही पापा शेटला जरी नगरसेवक पदाची उमेदवारी दिली असती, नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अजून दुसऱ्या कोणाला दिली असती, म्हणजे एकाच कुटुंबात दोन उमेदवारी न देता जर अजून दोन कुटुंबांना ज्यांनी तुमच्याबरोबर काम केले त्यांना नाही दिला असता, मला तिकीट नसतं भेटलं तरी मी काम केलं असतं.
म्हणजे तुमचा फक्त प्रॉब्लेम आहे का दो एका घरात दोघांना उमेदवारी का दिली?
हा, एका घरात दोघांना उमेदवारी देण्यापेक्षा अजून दुसऱ्या कोणत्याही प्रामाणिकपणे काम करणाऱ्याला उमेदवारी दिली असती तरी चाललं असतं.
असं कोण होतं प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार तुमच्या लेखी?
नाही होते ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगराध्यक्षपदाला तीन जणांनी उमेदवारी मागितली होती. भाऊसाहेब कुंभारांची पत्नी होती, आदरणीय शेवाळेताई यांच्या सुनबाई होत्या. हे दोन कॅन्डिडेट म्हणजे सक्षम होते, हे यांनी पण निवडणुका लढवू लढवू शकल्या असत्या.
बरं, निवडून आले असतं का?
आता निवडणूक आता
निवडून आल्या असत्या का त्या? समजा भाऊ कुंभारांच्या पत्नी, समजा ते भाऊ कुंभार इतक्या वर्ष ते न नगरसेवक पद भूषवतात, त्यांच्या पत्नी निवडून आल्या असत्या का हे विचारतोय.
जर अतुलदादांनी शंभर टक्के आत्ता ज्या पद्धतीने रणनीती आखलेली आहे किंवा काही प्रचारासाठी काही गोष्टी करत आहेत त्या केल्या असत्या तर तेही उमेदवार निवडून आले असते, कारण त्यांचंही समाजाप्रती असलेलं काम चांगलं आहे. शेवाळेताईंचं आहे किंवा भाऊसाहेब कुंभारांचं आहे.
मग आता त्यांचं काय म्हणणं आलं? तुमची चर्चा होत असेल ना शेवाळेंसोबत, मग काय म्हणतात?
नाही, आता मी काय झालं, मी उमेदवार असल्यामुळं मला लोकांपुढं जाणं जास्त गरजेचं असल्यामुळं मी काय कोण नाराज आहे कोणाकडं जाण्याचा काही माझा संबंध राहिला नाही आणि मी त्यात दुसऱ्या पक्षाचा उमेदवार असल्यामुळं मी सध्या फक्त मतदारांना भेटणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं एवढ्यावरती सध्या माझा फोकस आहे.
का मग एकाच घरात दोन पद, ते नगराध्यक्षाचं पद अतुल बेनके देत आहेत, कारण काय असू शकतं यामागचं?
आता कारण
ठीक आहे, बाल हट्ट आहे तो पापा शेठ खोत पुरता आहे, परंतु त्यांच्या सुनेला तिकीट देणं त्याच्याबाबत काय तुम्हाला काय वाटतं, कशामुळे घडलं ते?
आता काय आहे, आता ते अतुलदादा चांगल्या पद्धतीने सांगू शकतील का काय उमेदवार
नाही नाही तुम्ही आता ठीक आहे, परंतु जे घडले ते सांगितलं पाहिजे ना.
नाही. आता मला
अजून जर तुम्ही अतुल दादा अतुल दादा करत असाल तर मशालीने तुमच्यावर जो भरोसा ठेवला त्यांनी काय विचार करायचा?
नाही नाही मशालीचा भरोसा मी म्हणजे तोडणार नाही. मी आता तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर त्यांचं काय ठरलं आता हे मी नाही सांगू शकत, ते आता तेच सांगू शकतात ना का बा.
नाही, तुम्हाला काय वाटतं का दोन एकाच घरात दोन सीट देण्यामागचं कारण काय असू शकतं? तुम्ही पहिलं कारण सांगितलं का पापा खोत बाल हट्ट करत होते तो त्यांनी पुरवला, परंतु सुनबाईला तिकीट देण्यापुरतं काय घडलं असेल?
नाही, मी असं नाही म्हणलं की पापा शेठचा बाल हट्ट त्यांनी पुरवला. पापा शेठनी स्वतःच त्यांच्या मुलाखतीत सांगितलं की माझा हट्ट अतुलदादांनी पुरवला. मी तसं नाही म्हणणार का त्यांचा हट्ट बाल हट्ट अतुल शेठनी पुरवला. त्यांनी सांगितलं माझं स्वप्न होतं, माझा हट्ट त्यांनी पुरवला. ते त्यांचं वक्तव्य आहे, ते मी तुमच्या पुढं परत एकदा मांडतोय फक्त.
धन्यवाद. आता काय आता तुम्ही ते राष्ट्रवादीच्या विरोधात काम करणार, आता
हा, आता माझा पक्ष आता मशाल आहे, कारण मी ज्या म्हणजे बेनके परिवाराबरोबर काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जेवढं निष्ठेने काम केलं आहे तर त्याच निष्ठेने इथून पुढं मशालसोबत मी राहील.
तिकीट नाकारलं, तुम्ही नाराज झाले होते, तुम्ही मशाली का गेले का मशालीचे नेते तुम्हाला भेटले?
नाही, उलट मला सांगायला आनंद वाटेल संदीप भाऊ की माझं आणि बेनके परिवारावर मी जे प्रामाणिकपणे काम केलं आहे किंवा लोकांमध्ये माझी असलेली लोकप्रियता म्हणून खरं तर तीन पक्ष माझ्या संपर्कात होते का तुला तिकडनं उमेदवारी भेटणार नाही आहे, तुला प्रत्येक वेळेस तिथं डावललं जाते, तू आमच्याकडे, आम्ही तुला उमेदवारी द्यायला तयार आहे. आणि आत्ता पण ही उमेदवारी घेत असताना महाविकास आघाडीमध्ये गेल्यानंतर आदरणीय लेंडे साहेबांना वाटत होतं की मी राष्ट्रवादीमध्येच यावा, तुतारी पक्षात राहावं, तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवावी आणि शिवसेनेला वाटत होतं की मी मशाल चिन्हावरती निवडणूक लढवावी. म्हणजे मला तसा तीन ऑफर चांगल्या होत्या.
ऑफर चांगल्या होत्या, मग मशालीतच जायचं कसं?
मशालीत जायचं म्हणजे मी बोललो की मी आजपर्यंत पंचवीस वर्ष काम करत असताना राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाशी जेवढं प्रामाणिकपणे काम केलं आहे तेवढंच माझं तुम्ही परिचय देताना सांगितलं की मी एक शिवभक्त आहे. आणि मला उलट अभिमानाने सांगावंसं वाटतं की मी असा शिवभक्त आहे का जे महाराष्ट्रातून शिवज्योत घेऊन किल्ले शिवनेरीवर येतात तर त्या शिवभक्तांना रात्रभर सेवा देण्याचं काम मी पंचवीस वर्ष न थांबता करत आलेलो आहे. आणि ही सेवा देत असताना खरं तर महाराष्ट्रातून आलेली प्रत्येक शिवमशाल मी आजपर्यंत पुजल्याशिवाय शिवजन्मभूमीतून जाऊन दिलेली नाही आहे. म्हणजे त्या शिवमशालीचं पूजन करूनच मी आजपर्यंत पाठवत आलेलो आहे. माझ्या मनाला असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, आई जगदंबा असेल, यांना असं वाटत असेल की माझा एक भक्त, माझा सेवक कुठंतरी निवडणुकीला सामोरं जातोय आणि याला आशीर्वाद म्हणून खरं तर त्यांनी माझ्यासाठी ही निशाणी पाठवली असं मला वाटलं, म्हणून मी मशाल चिन्हाचा विचार केला आहे.
ज्योतीपासून तुम्ही प्रेरणा घेऊन मशालीकडे गेलेला आहात, काय वाटतं काय आता दिग्गज तर उमेदवार आहेत पापा खोत, त्यांच्या पुढं तुमचा टिकावं लागेल असं वाटतं?
नाही, काय आहे, दिग्गज म्हणजे श्रीमंतीने दिग्गज आहेत.
हा, तेच
श्रीमंतीने दिग्गज असलेल्या प्रभागात मला प्रभाग श्रीमंत करण्याची अपेक्षा आहे. त्यामुळं श्रीमंत उमेदवार असला तर मला काही त्याची अशी भीती नाही आहे, कारण त्यांची श्रीमंती त्यांच्याजवळ आणि माझ्या कामाची पावती माझ्यासोबत आहे.
ते तर म्हणतात श्रीमंत व्हायला मी कुणाला अडवलंय, प्रत्येकजण श्रीमंत होऊ शकतो. मी लहानपणी काय काय कामं करायचो वगैरे, त्याच्यातून आम्ही पुढं आलो. मग तुम्ही श्रीमंतीला नाव का ठेवता?
नाही बस नाही, मी नाव नाही ठेवलं. तुम्ही प्रश्न विचारला की तुमच्यासमोर
टिकावं लागेल का हे मी विचारलं तुम्हाला.
नाही लागेल ना टिकाव, कारण त्यांची श्रीमंती त्यांच्याजवळ आहे आणि माझ्या कामाची श्रीमंती माझ्याजवळ आहे.
जनतेत म्हणजे आता परदेशी किंवा खोत परिवारामध्ये अनेक उमेदवार आहेत, त्याचा काय फायदा होऊ शकतो का तुम्हाला?
नाही, त्याही फायद्यापेक्षा मी असा विचार केला की म्हणजे मी बोडकेनगर भागात लहानपणापासून वावरलेलो आहे. तिथल्या लोकांशी माझे एक वेगळे संबंध आहेत, माझे नातेवाईक त्या ठिकाणी आहेत आणि राजकारणात कोणाचं मतविभागणी होईल यापेक्षा मी प्लस काय राहू शकतो मी याचा विचार करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी कोणाच्या मायनसचा विचार करून प्रभाग आठ नाही निवडला, तर माझं प्लस काय आहे तो विचार करून मी त्या प्रभागात आहे खरं तर.
किती आहे तुमच्या मतदान प्रभागातली तुम्हाला मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या?
आणि आता एकवीसशे त्रेपन्न जर मतदान आहे तिथं सत्तर ते ऐंशी टक्के मतदान होईल, पण माझा विश्वास एवढा आहे की शंभर टक्के मी ह्या तीनही उमेदवारांपेक्षा जास्तचं मताधिक्य घेऊन विजय होईल, एवढं मतदान शंभर टक्के होईल.
तीन कोण कोण विरोधात आहे तुमच्या?
आता एक शिवसेनेकडनं विक्रम परदेशी आहेत, राष्ट्रवादीकडनं धनराज खोत आहेत आणि भाजपकडनं दीपेशसिंग परदेशी आहेत. असे तीन उमेदवार आहेत माझ्या विरोधात.
सगळ्या बऱ्याचशा पक्षांनी परदेशांच्या पार्ट्यामध्ये झुकतं माप टाकल्या असं दिसते.
आता परदेशी समाजाकडनं कायम राजकारणात त्यांचा एक दबदबा राहिलेला आहे. म्हणजे इथून पुढे आपण पाहिलं असेल तर ह्या कुटुंबाचा किंवा ह्या समाजाचा राजकीय दबदबा असल्यामुळे साहजिक तिथनं जास्त इच्छुक उमेदवार असणं अपेक्षित होतं.
उद्या समजा बेनकेंनी तुम्हाला बोलवलं स्वगृही, मग
स्वगृही बोलवलं तर म्हणजे मी बेनके परिवाराबरोबर जोडला जाईल, पण राष्ट्रवादी पक्षाबरोबर नाही जोडला जाणार.
आमदारकीला अतुल शेठचं काम करायचं,
नाही, आता काय नंतर अतुल शेटे महाविकास आघाडीत असू शकतात, तो काळ पुढचा आहे, म्हणजे ते कुठं असतील आता ते पाहू. पण
पॉझिटिव्ह आहे ना तुमच्या मनामध्ये?
नाही नाही पॉझिटिव्ह मी त्या कुटुंबाबद्दल आहे, पण पक्षाबद्दल नाही आहे, कारण पक्षात काम करण्याची माझी इच्छा राहिलेली नाही.
त्यांच्याबद्दल निर्णय अतुल बेनके घेतात, तुम्ही नाव पक्षाला ठेवता.
नाही, अतुल बेनके निर्णय घेण्यापेक्षा त्यांची कोर कमिटी आहे, पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, अजितदादांपर्यंत आमच्या मुलाखती त्यांच्यापर्यंत गेल्या की हे हे उमेदवार इच्छुक आहेत. म्हणजे एकटे अतुलदादांनी निर्णय घेतला असं नाही म्हणता येणार, तो पक्षाचा
मी तुम्हाला थांबवतोय का स्नेहल खोत यांची आम्ही मुलाखत घेतली त्यावेळी मी त्यांना विचारलं अजितदादांनी तुमची मुलाखत घेतली का, तर त्या म्हणाल्या अजितदादांनी माझी मुलाखत घेतली नाही, अतुल बेनकेंनी माझी मुलाखत घेतली.
नाही. काय आहे का स्नेहल खोत त्यावेळेस उपस्थित नव्हत्या, पण नगराध्यक्षपदाच्या ज्यावेळेस उमेदवारी झाल्या तर त्यावेळेस पापा शेठ त्यांचे प्रतिनिधी म्हणून तिथं हजर होते आणि अजितदादांनी स्वतः पापा खोत भाऊ कुंभार यांच्या मिसेस होत्या त्यांची मुलाखत घेतली, शेफालीताई होती त्यांची मुलाखत घेतली. कारण त्यावेळेस धनराज खोत यांच्याकडनं एक नाव पुढे येत नव्हतं. ते सुरुवातीला म्हणायचे मी माझ्या पत्नीला या रिंगणात उतरवणार आहे. नंतर त्यांनी त्यांच्या दुसऱ्या भावाची सूनबाई उभ्या केल्या, यांना रिंगणात उतरवणार आहे. आणि शेवटच्या टप्प्यात हे नाव पुढं आलं की यांना उमेदवारी दिली म्हणून. त्यामुळे त्या प्रक्रियेत कुठं नव्हत्या.
तुमची एवढे वर्ष तुम्ही काम करता का ज्या महिलेने मुलाखतच घेतली नाही आणि त्यांना तिकीट दिलं?
आता हाच प्रश्न खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडला का जर पक्षात असं काही होत असेल तर मग आपण त्या पक्षात थांबून काम करण्यापेक्षा आपण
मग मी तुम्हाला तेच विचारतोय का मुलाखत अजितदादांनी घेतली नाही, त्यांनी सांगितलं फक्त अतुल बेनकेंनी माझी मुलाखत घेतली आणि अतुल बेनकेंनी शेवटी डिक्लेअर केलं नाव आणि पापा खोत उदो उदो करत होते अतुल बेनकेंचा, ते काय पक्षाचा उदो उदो करत नव्हते. तुम्ही म्हणताय का पक्षावर मी नाराज आहे, अतुल बेनकेवर नाराज नाही.
नाही, आता त्यांचंही बरोबर आहे ना, त्यांची मुलाखत अतुलदादांनी घेतली असेल, पण पापा शेटनी खोत परिवाराचा प्रतिनिधी म्हणून अजितदादांपुढंच मुलाखत दिली होती का माझ्या कुटुंबात मी चाळीस वर्ष काम केलं आहे, माझे मी शहराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, तर माझ्याच कुटुंबात उमेदवारी यावी असा त्यांचा आग्रह होता. त्यामुळे त्यांनी अजितदादांपुढं त्या पद्धतीने मुलाखत दिली होती.
ते निवडून येण्यासाठी काय रणनीती आखणार आहे तुम्ही?
मला निवडणूक लढण्यासाठी रणनीती आखण्यापेक्षा संदीप भाऊ, मी गेली मी जे तेवीस वर्ष लोकांमध्ये काम करतोय ते काम खरं तर मला त्याची पावती लोकं देतील. मला अशी वेगळी रणनीती आखण्याची गरज नाही. मी म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने एकदा आपल्याला निवडणूक लढवायचीच आहे म्हणून सर्व मतदारांचा आशीर्वाद घेत असताना भेटलो तर असा प्रभागात मला एकही घर नाही भेटलं की जो बाळासाहेब सदाकाळच्या सामाजिक कामाने ओळखत नाही. म्हणजे सगळीकडे माझी ओळख पोचलेली होती, चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटला, म्हणून तर मी हा निर्णय घेतला की आपण ही निवडणूक जरी पक्षाने आपल्याला डावललं तरी आपण आपल्या हिमतीवरती ही निवडणूक लढू शकतो.
पापा खोत म्हटले का पाठीमागं मला संधी होती नगराध्यक्ष पदाची पण मला दिली नाही, मी थांबलो, मी काय गद्दारी केली नाही, मी निष्ठावान राहिलो. तसं तुम्ही पण थोडंसं सबर संयम राखायला हवा होता, तुम्हालाही भविष्यात संधी मिळाली असती.
संदीप भाऊ, आता तुम्ही त्यांची बाईट ऐकली असेल का मी तीस वर्ष काम करतोय, पण ह्या तीस वर्षात त्यांना दोनदा पक्षाने उमेदवारी दिली, दोनदा त्यांचा पराभव झाला आहे, एकदा नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली नाही. पण मी जे पण तेवीस वर्ष काम करतोय यात मी तीन वेळा पक्षाकडे उमेदवारी मागितली, तिन्ही वेळेस मला वेगळे पक्ष उमेदवारी द्यायला तयार होते, पण मी कधी दुसऱ्या पक्षात जाऊन उमेदवारी घेण्याचा विचार कधी केला नाही. पण तीन वेळा डावलल्यानंतर मी आज हा निर्णय घेऊन दुसऱ्या पक्षात गेलोय. पापा शेटला तरी दोन वेळा उमेदवारी दिली पक्षाने, आणि मला जरी उमेदवारी नव्हती दिली पाठीमागच्या काळात तरी पक्षाने जो उमेदवार दिलाय त्याचा मी
म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त संयम तुम्ही राखला असं म्हणायचं.
संयम शंभर टक्के आणि संयम राखून मी माझ्या विरोधात जो मला उमेदवार न देता ज्यांना उमेदवारी दिली त्यांचं प्रामाणिकपणे त्यांचा स्टार प्रचारक म्हणून मी काम केलेलं, मी घरात नाही बसलो. पक्षाची एक निष्ठता काय आहे तर माझ्या आगेन जो उमेदवार दिलाय मला डावलून मी त्याचंही काम त्याच्याबरोबर फिरून केलेलं आहे. मी नाराज झालो, मग मी दुःखी होतो, मग मी घरात बसलो, मी असं नाही केलं.
मी काम करणारा कार्यकर्ता आहे, मी काम केलेलं आहे त्यांचंही पण.
चांगला टोला दिला तुम्ही. मला सांगा की आता काय राहील प्राबल्य ह्या ओव्हरऑल जुन्नर नगर परिषदेमध्ये? कोणता पक्ष जास्त सीट येतील निवडून, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी आत्ता जे
एक उमेदवार सोडून एक सामान्य मतदार म्हणून काय वाटतं?
नाही सामान्य मतदार म्हणण्यापेक्षा मी आजपर्यंत जे राष्ट्रवादीत काम केलं आहे तर जुन्नर शहर पाहिलं तर हे शिवसेना माइंडचं जुन्नर शहर आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की आमदारकीच्या काळातसुद्धा आदरणीय बेनके साहेबांना एकदा पाचशे मताचं लीड आहे आणि अतुल शेठला पंधराशे मताचं लीड आहे. पण प्रत्येक निवडणुकांमध्ये जुन्नर शहर हे शिवसेनेबरोबर राहिलेले, म्हणजे ठाकरे परिवाराबरोबर राहिलेले. आणि आता मला तीच भावना वाटते का जरी शिवसेनेचे दोन भाग झाले असले तरी जो शिवसैनिक आहे, जो कडवट शिवसैनिक आहे, तो निश्चितपणे ठाकरे परिवाराबरोबर राहील.
राष्ट्रवादीचं काय प्राबल्य दिसत नाही. किती येतील सीट वीस पैकी राष्ट्रवादीला, म्हणजे तुमच्या जुन्या पक्षाला?
नाही आता नाही आता ते माझ्या आमदारांनी काय रणनीती आखलेली आहे ते त्यांना माहिती. कारण मी आता माझा प्रभाग आठ सोडलं तर मी स्वतः उमेदवार असल्यामुळं मी बाकीच्या प्रभागांमध्ये माझं फारसं तेवढं लक्ष नाही आहे. मी माझ्या प्रभाग आठमध्येच, कारण माझी आता ही अस्मितेची लढाई आहे, त्यामुळं मला तिथनं लढणं अपेक्षित असल्यामुळं मी त्याच प्रभागात आहे.
काय अस्मितेची लढाई तुम्ही इतक्या लवकर म्हणतात, अजून काही वय झालं नाही. समजा उद्या पडलात तुम्ही तर मग काय?
नाही, पडण्यासाठी तर निवडणुकीला मी उभा नाही राहिलेलो आणि वय झालं नसलं तरी म्हणजे माझा जो संघर्ष आहे, म्हणजे मी वयाच्या विसाव्या वर्षापासून खरं तर पक्षात काम करतोय. बाकीचे लोक तीस पस्तीस नंतर काम करत असतील, म्हणून त्यांना हा चाळीसाव्या वयात गेल्यानंतरही त्यांना असं वाटत असेल की आपण पक्षात अजून आपल्याला संधी आहे. पण मी ह्या वीस वर्षात फक्त प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. म्हणजे माझं वय कमी असलं तरी अनुभव आणि संघर्ष फार मोठा आहे, त्यामुळं मला आता थांबणं थोडंसं चुकीचं वाटत होतं. कारण एवढ्या वर्षात कार्यकर्ता सांभाळणं, लोकांशी नाळ जुळवून ठेवणं एवढं सोपं नाही, पण ते मी सातत्याने टिकवलेलं आहे. आणि अजून एक टर्म थांबायचं म्हटलं असतं तर मग पुढच्या पंचवार्षिकला माझी स्वतःची लढण्याची उमेद राहिली नसती.
स्नेहल खोत यांना किती मतं मिळू शकतील? त्या पहिल्या एक दोन तीन क्रमवारीमध्ये किती क्रमांकावर राहतील?
नाही, आता ते आमदार साहेबांचं काय नियोजन आहे, त्यांनी काय रणनीती आखलेली ते त्यांनाच माहीत. आता त्यावरती काय मी नाही
आमदार म्हणतात एक नंबर राहील, सगळ्यात जास्त मतांनी स्नेहल खोत निवडून येणार, म्हणजे माझे आमदार, सॉरी.
नाही आता काय त्यां त्यांची रणनीती त्यांना माहीत असेल. आता प्रत्येक उमेदवाराला वाटतं की मी शंभर टक्के प्लस राहणार आहे, माझा उमेदवार प्लस
मग तुमच्या उमेदवाराची तुम्ही काय करणार नाही का?
करणार ना, शंभर टक्के करणार.
मग काय
कारण मी सांगितलं ना की जुन्नर शहर हे शिवसेनेला मानणार आहे आणि शंभर टक्के शिवसैनिक आदरणीय पवार साहेबांना मानणारा राष्ट्रवादीचा गट हा शंभर टक्के महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर राहील.
स्पर्धा कोणात राहील, कोणकोणत्या पक्षामध्ये राहू शकते या नगराध्यक्ष पदासाठी?
नाही, स्पर्धेमध्ये तर मला असं वाटतंय की म्हणजे आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार आणि राष्ट्रवादी ह्या दोघांमध्ये स्पर्धा राहील, कारण भाजपची युती तुटल्यामुळं त्यांचे दोन कॅन्डिडेट आल्यामुळं त्यांच्या मताची कुठंतरी विभागणी होणार आहे, त्यामुळे ह्या दोघांमध्ये लढाई होईल असं वाटतंय.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आव्हान करील का म्हणजे माझ्या प्रभागात जर मी पाहिलं तर एक शेठ लोकांना, साहेब लोकांना निवडून देण्यापेक्षा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून द्या, ज्याला तुम्ही अर्ध्या रात्री फोन करू शकता का बाबा आमच्या अशा ठिकाणी वार्डात असा प्रॉब्लेम आला आहे, सकाळी पाणी येतं, पाणी आलं नाही नळाला, तुम्हाला माझं ऑफिस उघडण्याची वाट पाहावं लागणार नाही, तुम्ही मला कधीही फोन करू शकता. त्यामुळं सर्वसामान्य कुटुंबात असलेला आणि एक व्हिजन माझ्या पुढं माझ्या प्रभागासाठी फार मोठा आहे, तर अशा एका युवकाला जर संधी दिली तर शंभर टक्के या संधीचं सोनं करेल मी.
निवडून आल्यावर कोणतं काम हाती घेणार?
संदीप भाऊ, मी मागाशी तुम्हाला बोलताना सांगितलं की मला नगरसेवक पदाची खुर्ची कशासाठी पाहिजे, तर मला माझा प्रभाग श्रीमंत करायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल की माझा जो प्रभाग आहे तिथं आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी एक जलतरण तलाव तयार केला होता, ज्याची वाईट अवस्था आहे की तो तलाव बंद आहे. म्हणजे आजपर्यंत नगरपालिकेने तिथं लक्ष दिलं नाही किंवा कुणी लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही, पण तो तलाव खऱ्या अर्थाने मला तरुणांसाठी, लहान मुलांसाठी तो चालू करायचा आहे. आणि दुसरी जुन्नर शहरात असलेली सगळ्यात मोठी जी समस्या आहे का जुन्नर शहराचा आठवडे बाजार किंवा जुन्नर शहरातला दैनंदिन बाजार हा माझा जो प्रभाग आहे म्हणजे बोडकेनगर, परदेशपुरा यातील परदेशपुरा ह्या भागामध्ये ह्या भाजीपाला विक्रेते लोक बसतात. तर तुम्ही पाहिलं असेल की नगरपालिकेने याच्या अगोदर जो भाजी मंडई बनवलेली आहे ते टोटली फेल गेलेला कार्यक्रम आहे. त्याच्यावरती आजपर्यंत एकाही नगरसेवकाला वाटलं नाही की आपण आवाज उठवावा. तर मला प्रामुख्याने त्या भाजी मंडईवरती आवाज उठवून तिथं जुन्नरकरांना चांगल्या पद्धतीने भाजी मार्केट तयार करण्याचं माझं खरं तर स्वप्न आहे. दुसरं, जे महिला त्या ठिकाणी खरेदीसाठी येतात त्यांच्यासाठी स्वच्छतागृहाची त्या ठिकाणी उपलब्धता असावी अशी माझी अपेक्षा आहे. किंवा माझ्या प्रभागात जर पाहिलं तर शिवकृपा कॉलनी आहे, त्या ठिकाणी नगरपालिकेची बरीचशी जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी छानसं गार्डन त्या ठिकाणी होऊ शकतं तिथल्या लोकांसाठी, किंवा अंतर्गत रस्ते बरेचसे करायचे बाकी आहेत. तर ही सर्व कामं करण्याचं प्रामुख्याने माझं स्वप्न आहे. दुसरं, जो माझ्या प्रभागात परदेशपुरासारखा जो भाग आहे तिथले युवक आपण पाहिलं असेल की सर्व शूरवीर महाराणा प्रतापांचे वंशज म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, एक लढवय्ये तरुण आहे, तर त्यांच्यासाठी क्रीडा संकुल त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. माझ्या बोडकेनगर भागामध्ये अनेक रिटायर अधिकारी, वृद्ध लोक त्या ठिकाणी राहतात, महिला भगिनी त्या ठिकाणी राहतात, तर ह्या लोकांसाठी एक कुठंतरी चांगलं भवन, ज्येष्ठांसाठी, महिलांसाठी भवन उभारायचं एक माझं स्वप्न आहे.
शेवटचा अतुल बेनके यांना काय सल्ला देणार?
नाही, त्यांना सल्ला देण्या एवढा मी म्हणजे एवढा मोठा नाही, ते माझ्यासाठी
सूचना करा, सल्ला द्या, समजा तुम्हाला काय सांगायचं, निरोप काय सांगाल, चला निरोप आपण म्हणू.
नाही, त्यांना सल्ला मी हाच देईन किंवा म्हणजे त्यांना निरोप हा देईन, कारण सल्ला देण्या एवढा मी मोठा नाही आहे. मी त्यांचा भाऊ म्हणूनच आहे, त्यांचा सेवक म्हणून आहे. भाऊ म्हणण्यापेक्षा त्या कुटुंबाचे मी सेवक म्हणूनच आजपर्यंत सेवा केलेली आहे. मी त्यांना हाच सल्ला देईल की अतुलदादा काम करत असताना प्रामाणिक कार्यकर्त्यांना जेवढा न्याय देता येईल तेवढा न्याय देण्याची भूमिका तुम्ही ठेवा. भविष्यात तुम्हाला जी आमदारकी लढवायची आहे याच्यासाठी जरी एखादा कार्यकर्ता तुम्हाला कमी वाटत असेल पण त्याची मेहनत, त्याचा परिश्रम हे गाडीत बसून ए सीमध्ये बसून करणाऱ्या कार्यकर्त्यापेक्षा शंभर टक्के त्याचं काम मोठं असणार आहे. तर अशा उमेदवारांना संधी दिली तर बरं होईल.
हे होते बाळासाहेब सदाकाळ, शिवभक्त आहेत आणि बेनकेंच्या बेनके परिवारांच्या नाळ जुळून असणारे हे बाळासाहेब सदाकाळ होते. आणि आम्हालाही धक्का बसला का ज्यावेळी त्यांची उमेदवारी हे झाली आणि त्याहून जास्त असा धक्का बसला का आम्हाला वाटलं होतं की थांबतील, परंतु न थांबता त्यांनी मशाल हातामध्ये घेतलेली आहे. पाहूया आता ही सगळी मुलाखत तुम्ही सगळी मतदारांनी वगैरे लोकांनी पण पाहिली असेल, बेनकेंनी पण पाहिली असेल, तर त्यांनी सल्ला नाही निरोप बी दिला आहे आणि तो निरोपाचं ते काय करतात ते पण आता बेनके यांनी विचार करावा आणि काय वाटतं मतदारांनी व्यक्त व्हा आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा भाऊ आणि JUNNAR TIMESशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
तुमचं मनापासून धन्यवाद का तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मुलाखत घेण्यासाठी तुम्ही वेळ दिला, माझे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.